आपण एक मुंबईचे महापौर हे दोन वेळा शिवसेनेचे पहिले आमदार ते आता विधीमंडळातले सर्वात ज्येष्ठ नेते साधारणतः दहावीस काळामधली तेवढी सभ्यता राहिलेली दिसत नाही किंवा तेवढं ते इथिक्स पाळले जात नाहीत एक ज्येष्ठ सदस्य म्हणून काय वाटतं ते आहे मी आता पंच्याऐंशी सालामध्ये पहिल्यांदा त्या विधानमंडळामध्ये आलो आणि आज माझी आता एक्केचाळीस वर्ष झाली त्या काळामध्ये मी उपमुख्यमंत्रीपासून एक्क्याण्णवला तर पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णवला महसूल मंत्री त्याच्यानंतर वेगवेगळ्या मंत्री मुख्यमंत्री आणि त्यावेळेसुद्धा केशवराव धोणगे दिवा पाटील दत्ता पाटील मृणाल गोरे विरासराव देशमुख असायचे शबरद पवार असायचे असे अनेक लोक होते बोलणारे होते सुरू सरकारला कैचित पकडण्याचा प्रयत्न करणार शाने अनेक वर्षा हाऊसमध्ये हो सुद्धा त्यावेळेला नितीन गडकरी वगैरे होते सगळं एजेपीचे सुद्धा राम नाईक वगैरे असे मंडळी अशो अडवाणी होते गौतमराव पाटील होते एन डी पाटील वगैरे असे मंडळी मोठमोठे होते त्यावेळेला राजकारणामध्ये आणि ते करण, सरकार सरकारला बरोबर कैचित पकडायचं कसं नेमकं सरकार पण त्यांना जे समर्पक उत्तर द्यायचे जो जोरात असं वाटत नाही की आता हे फार भांडणं जोरात झालं का आणि ते संपलं कार्यक्रम हाऊस त्या बाहेर जाऊन आपीत बसणार एकत्रित एवढे जे खेळ हे होते आपले देशमुख साहेब गणपतराव सांगोले ते अशा अनेक म्हणजे आणि अभ्यास करून यायचे बोलायचे बोलायचे सभागृहात काय करायचो आणि काय नाही करायचो याचे फार कडक नियमाचे जे आहे काटेकोर काही प्रथा प्रमुख असतात काही नियम असतात सगळ्यांचे पालन ते चांगलं करायचं हे काय हळूहळू हळूहळू हळू त्याच्यामध्ये बदल होत गेले आणि आता कुठपर्यंत आम्ही आलेलो आहोत आपण पाहिलं पण आता साधारणतः एक इथिक्स नावाची <coughs> जी चीज राहिली मी साधारणतः विधिमंडळामध्ये बोलताना किंवा तेवढी ती सभ्यता पाळली जात नाही की जेवढी तुमच्या वेळेस किंवा देशमुख साहेबांच्या वेळेस हळूहळू कमी होत होतं आता इथपर्यंत पोहोचलेले साधा अजून एक दुसरा सिंपल सिंपल मस्त हा प्रश्न की विधी ज्यावेळेस मंत्रालयामध्ये किंवा विधानभवनामध्ये जाताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना म्हणजे कोणत्याही पक्षाचं कार्य सर्वसामान्य नागरिकांना जायला फार अडचणींना तोंड द्यावं लागतं पण काल जो आवड आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेला राडा त्यावेळून काय वाटतं की जरा थोडंसं कडक करावं असं आहे ना की लो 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 का तर, तर काही लोक जे आहेत खरोखर काही कामासाठी काही लोक आले शिष्टमंडळ घेऊन आले वेगळ्या लोकांचे वेगवेगळे प्रश्न असतात तर त्यांना प्रवेश मिळाला पाहिजे पण काही लोक जे आहे आपलं रोज उठले की चालले आपले बस आणि मग काही आणि त्याचा आणखी एक प्रकार आहे की तो नुसतं फिरतच असतो मंत्रालयात काय जो मंत्री भेटेल त्याला काहीतरी काम सांगतो शिल्पी त्याचा एक तो वेगळा धंदा झालेला काही लोकांचा काही लोक प्रामाणिकपणाने काम करतात प्रामाणिक आपले प्रश्न सोडवतात मुख्यमंत्र्यांपासून मंत्र्यांपर्यंत सुद्धा ते पण जसजसे एखाद्या जे प्रश्न असतील ते सगळं एकत्रित बसून मार्ग कसा काढायचा त्याचा प्रयत्न आपण करत असतो सगळेच मुख्यमंत्री करतो आम्ही आणि हे मुख्यमंत्री तर जरूर करतात कारण पवारसाहेब सुद्धा म्हणाले अतिशय कष्ट घेणारा मनुष्य आहे पण मग असं काहीतरी होतं आणि या सगळ्याला डाग लागतो आणि मुख्यमंत्रीसुद्धा म्हणाले ना एक माणूस असं करतो परंतु सगळ्यांना सगळ्या आमदारांमंत्र्यांबद्दल विधानभवनाबद्दल या राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा वाईट बघण्याच्या दृष्टी बदलली फार वाईट मुख्यमंत्र्यांनी सुद्धा असहाय्यता दर्शवली की साधारणतः विधानमंडळातल्या आमदारांकडलं आमदाराकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन लागला काय वाटतं ज्येष्ठ नेते चला